नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो, कमरदुखीचा त्रास असतो किंवा जॉईंट पेनचा त्रास जरी असेल तर या कुठल्याही त्रासापासून सहजतेने घरच्या घरी सुटका हवी असेल तर यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी घेऊन आले आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे गुळवेलीच्या झाडाची पाने. गुळवेलीमुळे आपल्या पोटांचे विकार बरे होतात, तापाचे विकार असतील तर ते बरे होण्यास मदत होऊन ऑक्सिजन लेवल देखील वाढते. परंतु बऱ्याच जणांना हे देखील माहीत नाही की ही जी अमृतवेल आहे, ही जी गुळवेल आहे, ही जॉईंट पेनवर देखील तितकीच उपयुक्त आणि फायदेशीर ठरते. तर यासाठी आपल्याला फक्त पाच गुळवेलीची पाने घ्यायची आहेत. दुसरे म्हणजे रुईची देखील पाच पाने यासाठी घ्यायची आहेत. रुई देखील जॉईंट पेनवर खूप उपयुक्त ठरते. व तिसरे म्हणजे पारिजातकाची पाच पाने. तर या तीनही वनस्पतींची पाच पाच पाने घेऊन ही प्रथम स्वच्छ धुवून कोरडी करून हाताने थोडीशी बारीक करून घ्या. यानंतर एका जाड बुडाच्या पात्रामध्ये एक मोठी वाटी भरून मोहरीचे तेल टाका आणि मंद आचेवर ही पाने टाकून छान उकळवून घ्या. हे तेल छान उकळवून तयार झाले की पूर्णपणे थंड होऊ द्या व हे गाळून घ्यायचे आहे. व तयार झालेल्या तेलाने गुडघे, हात, पाय, कमर, घोटे ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेनचा त्रास आहे त्या ठिकाणी छान मसाज करायचे आहे. रात्री झोपण्यापूर्वी मसाज करा व सकाळी आपल्याला शेक लागेल इतपत गरम पाण्याने यावर धार धरायचे आहे. म्हणजे पाण्याने शेकल्यामुळे व या तेलाच्या मसाजने जॉईंट पेनचा त्रास जो आहे ना तो सहजतेने बाहेर पडतो व किती वेदना असतील तर या भयंकर वेदनांपासून सहजतेने सुटका मिळते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.